नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. Kolhapur शहर आणि जिल्ह्यात दिवसभरात अधूनमधून पावसाच्या सरी, ढगाळ वातावरण आणि कुंद हवा, मात्र धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस. राधानगरी ऐंशी पूर्णांक अडतीस टक्के आणि काळम्मावाडी धरण सहासष्ट टक्के भरलं. Kolhapur जिल्ह्यात सततच्या पावसाचा शेतीवर मोठा परिणाम. बावीस टक्के पेरण्या रखडल्या, पावसामुळे पिकं गारठली, शेतीच्या कामांसह जनावरांच्या चारा उपलब्धतेवर परिणाम. आजरा इथं टेम्पोतील साडेतेरा लाखांची रोकड चोरणाऱ्या तिघांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली अटक. चौदा लाख पासष्ट हजाराची रोकड, दुचाकी आणि मोबाईल जप्त. Kolhapur सह राज्यातील आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांचा गेल्या सहा महिन्यातील थकीत मानधनाचा प्रश्न मार्गी. खासदार dhananjay mahadik यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश. आणि गुन्हे उकल करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पश्चिम महाराष्ट्रात ठरली अग्रेसर. खून, फसवणूक, अंमली पदार्थ, खंडणी, घरफोडी, वाहन चोरीचे गुन्हे तातडीनं उकल करून कोट्यावधी रुपयांचं साहित्य केलं जप्त.